नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहतात रवींद्र मापर यांच्या शेतातील हा प्लॉट आहे सुपरकॉट एकशे पंधराचा. बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सुपरकॉट एकशे पंधरा यावर्षी जबरदस्त व्हेरायटी राहिलेली आहे. तर आपण इथं पाहू यांच्या शेतामध्ये हे सुपरकॉट एकशे पंधरा आहे. याला जवळपास साठ सत्तर अस्सी बोंड प्रत्येक झाडाला आपल्याला दिसून येतात. पूर्णतः चांगल्या प्रकारचा प्लॉट आहे. तर तुमच्यासमोर मी एकदा मोजून दाखवतो तुम्हाला, तुम्ही लक्ष द्या. तर डायरेक्टली आपण बघू की पहिल्या नंबरची डांग आहे. या पहिल्या नंबरच्या डांगीला मी मोजून दाखवतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पहिल्या डांगीला दहा कैऱ्या आहेत. दोन नंबरची डांग आहेत, हिला चार आहेत. दहा आणि चार चौदा, चौदा आणि ह्या तीन सतरा, अठरा, एकोणीस, वीस. वीस झाल्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, बघा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीस. त्या नंबरचे चार नंबरची डांग एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस. त्यानंतरची पाचव्या नंबरची डांग बे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, समोर उद्या अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, जवळ घ्या, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, ठीक आहे, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर. अशा प्रकारचे सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर कैऱ्या आपल्याला पूर्ण प्लॉटवरती दिसून येत आहे. ठीक आहे, धन्यवाद.